नमस्कार दोस्तों, आप सभी का चैनल पे बहुत बहुत स्वागत. दोस्तों, आज तारीख है 24 फरवरी 2025. आज वार है सोमवार. अभी 12 बज चुके हैं और अभी मैं हूँ लासलगांव प्याज का मार्केट में. अब हम लाइव प्याज का भाव देखने वाले, लाइव प्याज का मार्केट देखने वाले. और दोस्तों, ऑल इंडिया में या इंडिया के बाहर कोई कंट्री में अगर आपको प्याज चाहिए तो आप हमारे व्हाट्सएप पे कांटेक्ट कर सकते या हमें ऑर्डर के लिए मेल भी भिजवा सकते. दोस्तों, एक क्विंटल का भाव रहता है, पर 100 केजी का भाव रहता है. तो दोस्तों, वीडियो देखो, वीडियो पसंद आया तो वीडियो को लाइक करो, शेयर करो और दोस्तों, प्लीज़ चैनल को सब्सक्राइब करो.
हे 2412.
2412, बडा साईज माल आहे. 2412 गेले. बडी साईज माल आहे. 2412, 2412 rupees. कुठले तुम्ही?
बाळापूर.
बाळापूर. काय नाव? शिरसाट.
सुनील शाह शिरसा.
<laughs> कोणतं आहे बियाणं?
हे घरचं आहे, चायना.
2412 गेले. दादा, बियाणं कोणतं आहे? घरचंच आहे ना?
हो, चायना.
काय भाव गेले हो?
हे 2352.
2352. बियाणं कोणतं आहे?
या पुण्याचं आहे.
2352 गेलेले. 2352 rupees, 2352. वरद कंपनीचं बियाणं आहे. कुठले तुम्ही? टाकळी?
टाकळी, लासलगाव.
लासलगाव टाकळी. काय भाव गेले हो पाहुणे? पाहुणे, काय भाव गेले म्हटलं? हा?
2415.
2415 रुपये गेले. बियाणं कोणतं आहे पाहुणे?
ये घरगुती.
2415 गेले. बडी साईज माल आहे. 2415 गया है. 2415 rupees. बडी साईज माल आहे. कुठले म्हटले? कातरणी. काय कदम?
नाही, जाधव.
जाधव. इकडे कोण आहे? कोण इकडे? काय भाव गेले?
2401.
2401. मोठा साईज माल आहे. 2401 गेला आहे. 2400, 2401 रुपये. बियाणं कोणतं आहे भाऊ? घरगुती आहे का पुण्याचं? हे काय भाव गेले? 2215. छोटी गोल्टी आहे. 2215 गेले. हा गोल्टा 2215 रुपये काय आहे. हा गोल्टा आहे. 2215, 2215 गेले. गोल्टा साईज आहे. 2215, 2215 rupees, 2215. इकडे कोण आहे? काय भाव गेले? काय भाव गेले?
2304.
2300, 2304. कोणतं आहे बियाणं? 2304 गेले. 2304 रुपयेच. कुठला आहे कांदा?
कातरणी.
कातरणी. कदम, दरगुडे. 2304 रुपयेच गेलं आहे. 2304 rupees, 2304. Medium बडा साईज माल आहे. बियाणं घरगुती का?
हां.
पाहुणे, कुठला आहे कांदा?
खानगाव.
ठाणगाव?
खानगाव.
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 ठाणगाव.
येवला.
येवला, येवला, ठाणगाव. शेळके का?
कांबिरे.
का काय?
कांभिरे.
काय भाव गेलाय?
2351.
2351 गेलाय. मोठी साईज माल आहे. 2351, 2351. काय आहे? बियाणं घरचं आहे का? ₹2351, 2351. YouTube G7 news. तुम्ही कुठले?
शेजारी.
तुमचे कोण कुठे आहे कांदे? कडच आहे का? काय भाव गेले ते?
ती 2253.
2253 गेले. बडा मीडियम मिक्स आहे गोल्टा. 2253, ₹2253. बियाणं कोणतं आहे?
साधं येलोरा.
तुम्ही कुठले म्हटलं?
कानडी गाव.
कानडी. काय नाव?
काळे.
काय नाव? कदम. काय भाव गेला? 2400 रुपये गेला आहे. मोठी साईज माल आहे एकदम. बियाणं कोणतं आहे? घरगुती बियाणं. हां, सिंगल पत्ती. किती म्हटले भाव?
2400 रुपये.
2400 रुपये गेला आहे. 2400, 2400 रुपये. काय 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 आहे? 2400 रुपया. इथं गोल्टी कोणाची? तुमची आहे का? काय भाव गेले? 2260 गेले. गोल्टा आहे, मीडियम छोटी गोल्टी आहे, बडा आहे, मिक्स आहे. 2260 रुपये गेलेले आहे. ₹2260. G7 news YouTube. कुठले म्हटलं? कानडी. कानडी ठाणगावनी मनाव धरेल दिसतं आज. विसापूर. काय नाव? काय भाव गेले? 2421 गेले. मोठी साईज माल आहे. 2421. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे? 2421 आहे. नारळी बियाणं आहे. ₹2421, 2421 रुपये. बडा मीडियम मिक्स आहे. 2421.
2430.
2430 गेलाय. मोठी साईज माल आहे. कुठला आहे कांदा? विसापूर. 2430 गेलेला आहे. ₹2430. बियाणं घरगुती आहे का? पाहुणे कोण इथं? काय भाव गेलाय?
2423.
2423, ₹2423. बडा साईज माल आहे. 2423 रुपये. काय आहे? बियाणं घरगुती आहे. तुम्ही कुठले म्हटले? तो पण तुमचा आहे का?
हो, तिन्ही.
अरे वा, क्या बात आहे. वा, अजून शिल्लक किती मग? वा वा. काय भाव गेला पाहुणे? 2400. कोणतं आहे बियाणं? 2401 गेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. 2401 रुपया. ₹2401, 2401 रुपया. काय काय भाव गेला?
गेला 2611.
एक नंबर क्वालिटी आहे. कोणतं आहे बियाणं? कोणतं आहे?
ऐका ना, घरगुती चायना बियाणं नाही.
किती म्हटले?
घरचं घरगुती.
नाही, भाव काय गेला?
2611.
2611 गेला आहे. बडा साईज माल आहे एकदम. ₹2611, 2611. घरगुती आहे ना?
हा, घरगुती.
मस्त आहे क्वालिटी. रान काळा आहे का पांढरे?
काळे.
काय भाव गेला?
निंबाळा.
निंबाळा. काय नाव?
विष्णू गांगुर्डे.
काय भाव गेलाय?
हा, 2400 रुपये.
मीडियम साईज, बडा साईज मिक्स आहे. 2400 रुपये गेलाय, 2400. बियाणं घरगुती काय पुड्याचं आहे?
चायना, चायना.
चायना आहे. 2400 रुपये गेलाय.
हा, आपला फोटो घ्या ना.
मग हे काय पाहुणे, कुठला आहे कांदा?
निंबाळ्याचा.
निंबाळा. दोघं पण निंबाळाचे बुवा. काय भाव गेलाय?
2338.
2338 रुपये गेलाय, 2338 rupees, 2338 रुपया. बडा मीडियम मिक्स आहे, 2338. G7 news YouTube. पाहुणे, पाहुणे, काय भाव गेला हो? कुठला आहे कांदा? काय नाव? 2431 ना? बडा साईज माल आहे. 2431 रुपये काय आहे, 2431 रुपीज, 2431 रुपया. बियाणं घरगुती का पुढे? 2431 रुपये काय आहे. भाव गेला? 2328. बियाणं कोणतं आहे हो? तुम्ही कुठले? 2328 गेलेला आहे, 2328 rupees, 2328. कुठले म्हटलं तुम्ही? विटावे. घरगुती बियाणं आहे का? 2328 रुपये गेला, 2328 rupees. कुठला आहे हो कांदा काका?
सोनी सांगवी.
सोनी सांगवी. काय ठाकरे? काय भाव गेलाय?
2552.
2552. वा वा, चांगला गेला. बडा साईज माल आहे. 2400 किती?
25.
2561, 2561 गेलेला आहे, 2561 rupees. बियाणं घरगुती का पुढे?
घरगुती, घरगुती.
अच्छा, जमीन काळी का मुरमाड आहे?
काळी काळी मिक्स.
अच्छा, शेणखत टाकलं होतं का नव्हतं?
मग शेणखत.
अच्छा, भारी कांदा काढला. 2500 61.
61.
एक नंबर क्वालिटी आहे. 2561 गेला आहे. पुढ्याचं घरगुतीच बियाणं आहे.
घरगुती बियाणं.
पण जात कोणती मग?
चायना.
चायना आहे का? छान गेलाय. मग लाईव्ह होते ना राव, लाईव्ह होते. पाहुणे, कोण आहे इथं? काय भाव गेले? 2400 गेला. कुठला आहे कांदा? काय नाव?
नाही सर, हे 36.
काय नाव? कांगणे साहेब. काय भाव गेलाय? 2400.
तो 2386.
2386, 2386 गेलाय. मोठा साईज माल आहे. 2386 रुपये गेलाय, 2386 rupees, 2386 rupees. घरगुती बियाणं आहे का पुड्याचं आहे?
घरगुती.
घरगुती. हे असं अशी हे काय प्रकार म्हणून झाला असं?
दैवराचा प्रकार आहे, बादळ.
हा ना.
हा.
औषध औषधं भरपूर मारले.
येवल्या तालुक्यावाले औषध आहे ना भरपूर.
बस का, तुम्ही पण मामाच्या गावचे ना राव.
भाऊ, एक नंबर का आमच्या.
पाहुणे, का कुठले तुम्ही?
तुमचा कांदा आहे ना? काय नाव? कांदा कोणाचा?
त्यांना नाव.
काय, कुठला आहे कांदा म्हटलं?
कातरणीच आहे.
काय नाव?
खंडू नामदेव कदम.
आणि बियाणं कोणतं आहे?
हे चायना आहे.
एक नंबर क्वालिटी आहे.
एक नंबर क्वालिटी, नारळी ते.
नारळी आहे ना? जमीन काळी का मुरमाड आहे?
पोयटड आहे.
काय भाव गेलाय?
2400 रुपये.
2400 रुपये गेलाय.
2500, 2500.
असं काय म्हणते, तेच म्हटलं यार, एवढा भारी कांदा 2500.
25, 25.
2500 गेला आहे. बडा साईज माल आहे. 2500 रुपये काय आहे. एक नंबर क्वालिटी आहे. 2500, 2500 रुपया. मस्त. आणि शेणखत वापरले का नाही सुरुवातीला? नाही?
नाही, रासायनिक खत आहे. आम्ही दोघं कांद्यावाले, आमचे फोटो घ्या ना मग.
वा वा वा, बरं बरं बरं. हे काय तुमची 2500 रुपये काय आहे. एक नंबर क्वालिटी आहे. 2500 रुपये. पाहुणे, कुठले तुम्ही? काय नाव? काय भाव गेलाय?
2374.
बियाणं कोणतं आहे?
बियाणं साधं बियाणं आहे.
2300 किती?
2374.
2374 गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे. 2374 रुपीज. बियाणं कोणतं आहे म्हटलं?
बियाणं आपलं घरगुती आहे.
घरगुती आहे. पाहुणे, इथं कोण आहे? कुठले आहेत? काय भाव गेलाय?
2274.
बडा मीडियम मिक्स आहे. गोल्टी गोल्टा मिक्स आहे. किती म्हटले? 2200 2274 गेला आहे.
74.
2274 rupees. G7 news YouTube. 2274 गेला आहे. दादा, इथं कोण आहे? कुठले आहे दादा तुम्ही? हिवरखेडे. काय भाव गेलाय?
2380.
2380 गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे. 2380 गेलाय. 2380 रुपीज. बियाणं घरचं आहे का?
घरी.
2380. गोल्टी कोणाची आहे? 2500 रुपये काय आहे. बडा साईज माल आहे एकदम. 2500 रुपये. एकदम बडा साईज आहे, बिग साईज. 2500 रुपये. 2500, 2500 रुपये.
बेन असं विकत घेईल.
काय भाव गेला? नाही, हे लाल दिसत नाही ना म्हणून म्हणतो. उन्हाळा आहे काय?
उन्हाळ्याचे ना.
काय भाव गेला? 2400. गावरान कांदा आहे, उन्हाळा. 2400 रुपये काय आहे. 2400 रुपये. बडा साईज माल आहे. उन्हाळा कांदा आहे गावरान. 2400 रुपया. 2400, 2400 रुपया. उन्हाळा आहे का हा? उन्हाळा कांदा आलेला आहे. दादा, काय भाव गेलाय?
2300 रुपये.
2300 रुपये गेला. कुठले तुम्ही?
आम्ही दिगवत.
2300 रुपये गेला आहे. उन्हाळा कांदा 2300 रुपये काय आहे. 2300, 2400 रुपया. काय भाव गेला हो?
2362.
2362 गेला आहे. 2362 रुपीज. कुठले तुम्ही?
रेडगाव, रेडगाव.
रेडगाव काळे. काय भाव गेला? 2500 रुपये गेला आहे. 2500 रुपये काय आहे. बडा साईज माल आहे. 2500 रुपये. 2500 रुपये काय आहे. बडा साईज माल आहे. 2500 रुपये.
मी ना काय होईन का?
2500 रुपये काय आहे.
संध्याकाळी चांगलं नाटवायचं आणि मग खतवायचं.
2500 रुपये काय आहे. बडा साईज माल आहे. 2500. 2500 रुपये गेला ना?
बियाणं कोणतं आहे हो? बियाणं घरगुती ना. तुम्ही कुठले म्हटलं? काय नाव? बोराडे कंपनी. काय काय भाव गेला हो? काय भाव गेला म्हटलं? 2370 गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे. 2370 रुपये, 2370 रुपीज. कुठले म्हटलं तुम्ही?
वेळापूर.
वेळापूर. काय नाव? कुठे? कुठे कंपनी. काय भाव गेला? हा, 2300 गेलाय. कुठले तुम्ही? 2300 रुपये गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे, मीडियम साईज माल आहे ज़्यादा. 2300 रुपये गेला आहे, 2300, 2300 रुपये. भाव गेली गोल्टी? 1600 गेली गोल्टी. 1600 रुपये काय आहे गोल्टी? 1600, 1600 रुपये. कुठले तुम्ही?
गोल्टी 2000 रुपये.
2000 रुपये गेली आहे गोल्टी. कोणतं आहे बियाणं?
आता घरचेच आहे आता काय.
2000 रुपये गेलेली आहे. चांगली गेली ना.
2391.
कुठले तुम्ही?
वाक्की.
2391 गेलं आहे. काय नाव?
जालिंदर जाधव.
2391 रुपये काय आहे. बडा मीडियम मिक्स आहे. 2391 रुपीज, 2391. बियाणं घरचं आहे का पुढे?
घरचं.
वाकी. काय नाव? बियाणं कोणतं आहे काका? पुड्याचं आहे का घरगुती? काय भाव गेलाय? 2451 रुपये गेलेला आहे. 2491 रुपये, 2491 रुपये.
2400 रुपये गेला.
2400 रुपये गेलाय.
2402.
बडा मीडियम मिक्स आहे. 2400 रुपये गेलेला आहे. तुम्ही कुठले?
भडाने.
2402 रुपये, 2402 रुपीज, 2402. घरचं बियाणं आहे का पुढ्याचं? घरचं. पाहुणे कोण इथं? काय भाव गेला? 2411 गेलेला आहे. 2411 रुपीज. कोणतं आहे बियाणं? घरचं आहे का पुढ्याचं आहे? 2411 रुपीज. पाहुणे, काय भाव गेला?
2340.
2340. तुम्ही कुठले? 2340 गेला आहे. 2340 रुपीज, 2340 रुपये काय. बियाणं घरचं आहे का पुढ्याचं आहे? पुढ्याचं आहे. कोणाचा आहे हा कांदा? काय भाव गेला? 1900 गेला आहे. गोल्टी आहे. 1900 रुपये काय आहे. 1900, 1900 रुपये काय. बियाणं कोणतं आहे? घरचं आहे पुढे? चायना आहे. तुम्ही कुठले?
शिवापूर.
शिवापूर. हा कोणाचा आहे? हा काय भाव गेला? काय भाव गेला?
हा 2363 गेला.
2363 गेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. 2363 गेला आहे. कुठले तुम्ही?
रेडगाव, तालुका चांदवड.
2300 किती?
63.
63 गेला आहे. 2363 रुपीज, 2363. दादा, 2395. बियाणं कोणतं आहे? 2395 गेलं आहे. बडा मीडियम मिक्स आहे. 2395 रुपीज. बियाणं घरचं आहे पुढेचं आहे? घरचं. लगेच थोड्या वेळात. पाहुणे, काय भाव गेला? 2280. 2280 गेला आहे. बडा साईज माल आहे, थोडा कवर निघला आहे. 2280. बियाणं कोणतं आहे? 2280, 2280 रुपीज. हे जरा लाल कमी, उन्हाळतं नाही?
नाही, लाल.
लालच आहे, पण कलर म्हणजे 2380 ना?
2280.
2280, 2280 गेलेला आहे. कवर निघला इसलिए कम काय. 2280. कोण आहे इथं? काय भाव गेला काका? 2441. बडा साईज माल आहे. 2441 गेलेला आहे. बडा साईज माल आहे, थोडा कवर निघला आहे. 2441, 2441 रुपीज. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे? कुठले तुम्ही? थेटाळे. 2390. 2390 गेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. 2390 रुपये, 2390 रुपीज. बियाणं घरचं आहे का पुण्याचं आहे? घरचं आहे ना? 2390 गेला, 2390 रुपीज. कोण इथं पाहुणे? नमस्कार. काय भाव गेलाय?
11.
हा?
2411.
2411 गेलाय. बडा मीडियम मिक्स आहे. 2411, 2411 रुपीज. तुम्ही कुठले म्हटलं?
आम्ही कोटमगाव.
कोटमगाव. काय नाव? काय म्हटले काका? मग लगेच <laughs> देवरगाव. काय आडनाव? काय भाव गेलाय? 2400 गेलेला आहे. बडा मीडियम मिक्स आहे. 2400 रुपये गेलाय. 2400, 2400 रुपया, 2400 रुपये गेलेला आहे. ठीक आहे. बियाणं घरचं आहे का पुढेचं आहे? घरचं आहे. एक नंबर आहे. हा, 2380 गेलेला आहे. एकदम वन कलर माल आहे. बियाणं कोणतं आहे? 2380, 2380 रुपीज. 2380, बडा मीडियम मिक्स आहे. गाव कोणतं म्हटलं? वाकीचे. काय भाव गेला? 2399 गेलेला आहे. बियाणं कोणतं आहे? 2399, 2399 रुपीज. बडा मीडियम साईज आहे. तुम्ही कुठले म्हटलं? रेडगाव. पाहुणे, कुठला आहे कांदा? कोण आहे इथं?
आलो आलो बरं का, आम्ही मीडिया आलो.
<laughs> मी धुळगावचा आहे.